निवडणुकीची वाट raigadची जनतासुद्धा आतुरतेनं पाहते. raigadच्या जनतेला विश्वासघातक्याचा सूड उगवायचा आहे की त्याने कोणाकोणाबरोबर विश्वासघात नाही केला. राजकीयाच्या जन्मापासून, राजकीय जन्मापासून म्हणजे पहिला राजकीय जन्म त्यांना ज्याने दिला त्या बॅरिस्टर ए आर अंतुलेंचा विश्वासघात केला. ज्यांचं राजकारण संपत आलं होतं, raigadमधून हद्दपार व्हायची वेळ आली होती, त्या हद्दपारीतून ज्या शेका पक्षानं वाचवलं त्या जयंत पाटलांचा विश्वासघात केला. आणि ज्या शरद पवारांनी त्यांना राजकीय नेते दिलं, राजकीय जन्म दिला, अख्ख्या घराण्याला, त्यांच्या कुटुंबाला राजकीय राजकारणाच्या शिखरावर नेऊन बसवलं, त्या शरद पवारांचाही त्यांनी विश्वासघात केला. आणि म्हणून मग अशा या विश्वासघातक्याला धडा शिकवण्याची वाट raigadची जनता पाहते आहे. कारण हा raigad आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेला हा raigad. या raigadनं त्याही वेळेला बेईमानी खपवून घेतली नाही, त्याही वेळेला गद्दारी खपवून घेतली नाही, त्यावेळेला फितुरी खपवून घेतली नाही आणि आतासुद्धा raigad ही गद्दारी, ही बेईमानी, ही फितुरी खपवून घेणार नाही. या विश्वासघातक्यांना धडा शिकवण्याकरता raigadचा मतदार आतुर आहे.